नमस्कार मित्रांनो, आज आपण हिंदी माध्यमाची जे बी सेट आहे, हिंदी माध्यमाचा बी सेट आणि विषय मराठी, हिंदी माध्यमाचा बी सेट विषय मराठी याची संभाव्य उत्तर तालिका पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी पर्याय लिहून ठेवलेले आहेत मी. तर बघा, प्रश्न क्रमांक 31 पासून ते 60 पर्यंत. प्रश्न क्रमांक 31, 31चा पर्याय उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 आहे, झोप. 32चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आकाश. 33चं आहे 1 गर्दमळा. 34चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बहरलेल्या. 35चं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 12. 36चं उत्तर आहे 3 श्रुतपिपासा. 37चं उत्तर आहे बघा अकर्मक कर्तरी तिसरा. 38वा प्रश्न जो आहे त्याचा पर्याय क्रमांक आहे 4 गंगा यमुना. 39वा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे कलरव, पर्याय क्रमांक 3. 40चं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 यशवंत. 41चं उत्तर आहे 1 आजच. 42चं उत्तर आहे 4 साधा. 43चं उत्तर आहे 3 आईवडील. 44चं उत्तर आहे 1 पानगळती. 45चं उत्तर आहे 3 हिवाळा. त्यानंतर पहा 46वा प्रश्न, 46वा प्रश्न जो आहे त्याचं पर्याय क्रमांक आहे उत्तर शिशिर. 47चं आहे 14वे रत्न म्हणजेच मार. 48चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उदार. 49चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दुसऱ्याचे. शॉर्टमध्ये पर्यायाचे नाव लिहिलेले आहेत सुरुवातीचे, पाहून घ्या. 50चा पर्याय क्रमांक आहे 3 2. 51 त्याचा पर्याय क्रमांक 2 आहे रोष. 52चा आहे, 52चा पर्याय क्रमांक 3 निष्क्रिय. 53चा आहे 3 चांदणे, पर्याय क्रमांक 3 चांदणे. 54चा आहे पर्याय क्रमांक 1 प्रथमा. 55चा आहे पर्याय क्रमांक 4 चित्र. 56चा आहे पर्याय क्रमांक 2 5. 57चा आहे पर्याय क्रमांक 3 नपुंसक. 58चा आहे पर्याय क्रमांक 2 पंचके आणि 59चा आहे पर्याय क्रमांक 4 प्रज्ञा पवार. आणि 60 त्यासाठी आपण पर्याय क्रमांक 2 तीर्थरूप. तर सर्वांनी चेक करून घ्या, आपले किती उत्तर आले कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, इतर मित्रांपर्यंत पोहोचवा. थांबूया या ठिकाणी. आता याच्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ लगेच बनवणार आहोत.